म्हणजे इकडनं ती महिला त्या मुलाबरोबर बाहेर पडते, त्याच्याबरोबर राहते. काही दिवस खूप छान गोडी गुलाबीत चालतं. मग नंतर क्रॅशेस निर्माण होतात. शाब्दिक शिवीगाळ सुरू होते आणि मग पैशाचा अभाव कमी होत जातो.
कमी होत जातो, बरोबर.
आणि मग तिथं पुन्हा त्या महिलेला असं वाटतं, की अरे मी त्याच एरियामध्ये योग्य होते.
बरी होती. हां, हां, हां.
मी चार पैसे कमवत होते आणि ह्याचा रोज मी मार खाणार, मी माझा कमवलेला पैसा मी ह्या व्यक्तीवरती खर्च केला आणि तरीसुद्धा हा व्यक्ती आपल्याला व्यवस्थित हे करू शकत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
पण काही मुलं अशी पण असतात, की त्यांचा त्या मुलीवरती प्रेम बसलेलं असतं, प्रेम ते करत असतात, पण त्यांना जे ती व्यवसाय करते ते ते मान्य नसतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्यामध्ये कधी-कधी ह्या ताईंमध्ये आणि जो पार्टनर असतो किंवा जो नवरा असतो त्यांच्यामध्ये क्रॅशेस होतात, वादविवाद होतो, भांडणं होतात.
हं.
मग एखादा कस्टमर बरोबर ती महिला गेलेली असेल, बाहेर गेली असेल किंवा नाईट ला असेल, तर अशा वेळेस तिचा पार्टनर किंवा तो नवरा रागवतो, चिडतो, एवढा वेळ का झाला?
हं, हं. हो, हो. हं, हं, हं.
त्यालाच एवढा वेळ तू घेऊन का बसली?
हं.